नमस्कार. देविका तिच्या बेडरूममध्ये असते आणि त्यावेळेला त्या मॅनेजरचा देविकाला फोन आलेला असतो. देविका स्वतःशी बोलत असते, हा नालायक मला का फोन करतोय? किती वेळा ह्याला सांगितलं असं फोन करत जाऊ नकोस. शेवटी देविकाने तो फोन उचललेलाच नसतो आणि अशातच इकडे मॅनेजर स्वतःशी बोलत असतो, या देविकाला खूपच माज आलाय, हिला ना आता दाखवलंच पाहिजे मी काय चीज आहे. आता हिचं बिंग फोडूनच टाकतो. आणि अशातच आता शेवटी मॅनेजर स्वतःशी बोलत असतो, एकदा शेवटचा कॉल करून बघतो, उचलला तर ठीक आहे, नाहीतर आत्ताच्या आत्ता जाऊन सगळा बँड बाजाच वाजवतो. आणि शेवटी दुसरा केलेला कॉल या देविकाने उचललेला असतो आणि देविका बडबडू लागते, काय रे अक्कल आहे की नाही तुला? किती वेळा सांगितलं असं घरात कॉल करू जाऊ नकोस, काय वाटेल घरातल्या लोकांना मी कोणाशी बोलते? त्यावर आता तो मॅनेजर म्हणत असतो, अगं येडपट, विसरलीस का मी तुझा मोठा भाऊ आहे असं त्या दिवशी तू सगळ्यांना सांगितलंस ना, मग त्याच नात्याने बोलते असं दाखवू शकतेस ना? पण लक्षात ठेव, मला जे तुझ्याकडनं हवंय ना ते मी मिळवणारच कोणत्याही परिस्थितीत. त्यावर देविका म्हणत असते, विसर, तसलं काही मी तुझ्याबरोबर करणार नाहीये. त्यावर देविकाला असं म्हटल्यावर थेट मॅनेजर म्हणत असतो, अगं कसं ऐकणार नाही तू माझं? मला सांग, तुझं जे सत्य आहे त्या सगळ्यांसमोर येणं कितपत गरजेचं आहे असं तुला वाटतं? जर तू माझं ऐकलं नाहीस ना तर हे सत्य मी सगळ्यांसमोर आणणार म्हणजे आणणार. आणि अशातच आता देविका म्हणत असते, हे बघ, तू आत्ताच्या आत्ता मला भेट, मी तुला काही पैसे देते आणि त्यानंतर सगळं काही मॅटर विसरून जा, पुन्हा माझ्या आयुष्यात तू येऊ नको. त्यावर आता हा जो मॅनेजर असतो तो म्हणत असतो, हे बघ, पैसे तर तुझ्याकडनं घेणारच आहे, पण ते कायमस्वरूपी नाही, तर काही दिवसांसाठी, पुन्हा मला नवीन पैसे लागतील. त्यावर देविका म्हणत असते, अरे येडपट आहेस का तू? माझ्याकडे पैशाचं झाड आहे का? नको ना माझ्या डोक्याला टेन्शन देऊस. त्यावर लगेचच आता हा जो मॅनेजर म्हणत असतो, सांगतोय त्या ठिकाणी भेट. आणि मग देविका आता फोन ठेवते आणि अशातच आता ती अवेळी घरातून बाहेर पडत असते. त्यावेळेला निरूपा म्हणत असते, काय ग, ही वेळ आहे का घरातून बाहेर पडायची? त्यावर आता देविका म्हणत असते, अहो आई, तुम्हाला तर माहितीये माझं सेक्शन फील्ड असंच आहे, कोणाचा कॉल आला तर मला लगेचच जावं लागतं. अहो आज एक ब्रायडल मेहंदी काढायची आहे, त्यासाठी मला आत्ताच जावं लागणार आहे. हे वाक्य ऐकल्यावर आता निरूपा म्हणत असते, बरं बरं, काम आधी बाकी सगळं नंतर, जा जा, काय करायचं ते कर. असं म्हटल्यावर देविका लगेचच घरातून बाहेर पडते. पण मीराला मात्र आता हे पटत नाही. ती स्वतःशी बोलत असते, निश्चितच हिची काहीतरी गडबड आहे, मला जाऊन शोधलंच पाहिजे. आणि मग मीरा हिचा पाठलाग करत असते आणि एका अशा निर्जन स्थळी ही देविका पोहोचलेली असते तिथे हा मॅनेजर आलेला असतो आणि लांबूनच मीरा सगळं काही पाहत असते आणि शेवटी मीरा स्वतःशी बोलत असते, मला या दोघांचं बोलणं रेकॉर्ड केलं पाहिजे. आणि अशातच आता शेवटी मीरा अलगतच एका कोपऱ्यात जवळ येऊन या दोघांचं बोलणं रेकॉर्ड करण्याचा प्रयत्न करते. आता अशातच आता देविकाला अजिबातही भान नसते आणि मीराने या दोघांचं सगळं बोलणं रेकॉर्ड केलेलं असतं. आणि घरी आलेली ही जी मीरा असते ती आता थेट निरूपाला म्हणत असते, ओ बाईसाहेब, तुम्हाला पाहायचं आहे ना तुमच्या सुनेचे गोडवे तुम्ही गाता, खरी तुमची मोठी सून कशी आहे हे तुम्हाला कळलंच पाहिजे. असं बोलून आता थेट मीराने तो व्हिडिओ प्ले केलेला असतो. त्या व्हिडिओमध्ये देविकाचं काळं सत्य समोर आल्यामुळे आता लगेचच देविकाला निरूपा म्हणत असते, हे बघ देविका, मला काय ते खरं कळलं पाहिजे, तुझे वडील परदेशात खूप मोठे बिझनेसमॅन आहेत की नाही? आता घाबरून तर थेट देविका हो म्हणत असते, पण देविकाला माहितीये की खरंच असं काही नाहीये. तेवढ्यात मीरा निरूपाला म्हणत असते, अहो बाईसाहेब, आत्ताच्या आत्ता तुम्ही तुमच्या सुनेला फटकवा, कारण जर मी फटकवायला सुरुवात केली ना तर तुम्हाला ते पाहणार नाही. हे वाक्य ऐकल्यावर निरूपा म्हणत असते, काय डोक्यावर पडलेस का ग तू? प्रत्येक वेळेला माझ्या सुनेच्या मागे मागे असतेस तू, जळतेस का तू तिच्यावर? त्यावर लगेचच आता मीरा म्हणत असते, अहो तुमच्या सुनेमध्ये असं आहे काय मी जळायला? पण लक्षात ठेवा, आता तिचं सत्य कळालं ना की तुम्ही जळणार आहात. आणि अशातच आता मीराने तो व्हिडिओ ऐकलेला असतो. त्या व्हिडिओमध्ये तो मॅनेजर आणि देविका बोलत आहे आणि स्पष्टपणे त्यातून हेच सिद्ध होत आहे की या देविकाचे कोणतेच वडील परदेशात नाहीयेत आणि तो व्यक्ती देखील देविकाचा भाऊ नाहीये. हे सगळं कळाल्यानंतर आता निरूपा चांगलीच हादरते. निरूपा स्वतःशी बोलत असते, संपलं सगळं, आता मात्र माझ्या हातात काहीच नाही. असं तसं बोलून आता थेट निरूपाने देविकाच्या समोरच आता तिला विचारलेलं असतं, काय ते स्पष्ट कर, खरंच तुझं काही स्वतःच आहे की नाही? त्यावर मात्र आता देविका म्हणत असते, अहो आई, सगळा प्रॉब्लेम झालाय, अहो पप्पा माझे काहीच लक्ष देत नाहीयेत. त्यावर आता मीरा जवळ येते आणि सणसणीत देविकाच्या कानाखाली देते. मीरा म्हणत असते, काय तुझे पप्पा लक्ष देत नाहीयेत? खोटं बोलण्याचं काम बंद कर, मला कळून चुकलंय, परदेशात तुझे वडील नाहीच आहेत, तर तुझं लग्न झालेलं आहे, तुला मुलगा आहे, तुझी आई आहे आणि तुम्ही गरीब रेषेखाली आहात. हे वाक्य ऐकल्यावर आता देविका म्हणत असते, मीरा एवढं सगळं कळायला कसं काय तुला कळलं? त्यावर आता मीराने तो व्हिडिओ दाखवल्यावर लगेचच देविका म्हणत असते, अच्छा म्हणजे आमच्या मागे मागे येऊन सगळं तू व्हिडिओ रेकॉर्ड केलास का? पण लक्षात ठेव, मी जर पोलिसात गेले ना आणि तुझ्या विरोधात कंप्लेंट केली तर मात्र तुझं काही खरं नाही. हे वाक्य ऐकल्यावर आता थेट मीरा म्हणत असते, जा जा पोलिसात जा, तुला जायचंय तिकडे जा. एकदा का तू पोलिसात गेलीस ना का मात्र तुझ्या विरोधात असलेले दोन चार गुन्हे थेट मी नोंदवणारच आहे. त्यावर मात्र आता तिची एकच घाबरगुंडी उडते आणि ती स्वतःशी बोलू लागते, बापरे हे तर एकदम वेगळंच आहे. आणि अशातच आता शेवटी निरूपा म्हणत असते, तुमच्या दोघांचं काय चाललंय ना माझं मला कळत नाहीये. मला फक्त पैसा हवाय, पैशाशिवाय माझं काही घेणं देणं नाहीये. त्यावर मात्र आता थेट पंकज तिथे आलेला असतो. तो म्हणत असतो, मम्मा खूप मोठी आपली फसवणूक झाली आहे. ही जी देविका आहे ना ही श्रीमंत नाहीये, ही गरीब आहे. हिच्या घरामध्ये खरंच आपल्यापेक्षाही बेकार परिस्थिती आहे. त्यावर निरूपा म्हणत असते, अरे बबड्या मला आत्ताच सगळं कळलंय. या मीराने फुलवालीने सगळं काही दाखवलंय. हिने आपल्याला खूप फसवलंय रे पंकज, काय करायचं आपण? त्यावर लगेचच आता पंकज म्हणत असतो, आई ज्या व्यक्तीने आपल्याला फसवलंय ना त्याची गय करायची नाही, तर त्याला उलट टांगून थेट आपण मिरचीची धुरी द्यायची. त्यावर देविका म्हणत असते, पंकज डोक्यावर पडलेस का तू? तुझं प्रेम नाहीये का माझ्यावर? आधी तर तू खूप बोलायचास, बेबी खूप प्रेम आहे तुझ्यावर आणि तुझ्या वडिलांच्या प्रॉपर्टीकडून तू बघून तुझ्याशी लग्न करत नाहीये. त्यावर आता पंकज म्हणत असतो, अगं आधी तर मला माहिती होतं की तुझी प्रॉपर्टी आहे म्हणूनच तर तुझ्या मागे लागलो ना. आता जेव्हा कळत आहे तुझ्याकडे फुटी दमडी नाहीये तर मी पक्क केलंय की तुला सोडून द्यायचं. आणि अशातच आपण पाहतोय मीरा म्हणत असते, ए बबड्या एवढं सोपं वाटतं का बायकोला सोडणं? लक्षात ठेव, तिने जर पोलीस तक्रार केली ना तर कायम तुरुंगात बांधला जाशील. त्यावर मात्र खूप घाबरलेला असतो तो. मित्रांनो इथे तर कन्फर्म आहे की येत्या काळामध्ये आपल्याला काहीतरी नवीन पाहायला मिळेल अशीच आपण आशा बाळगायची. बाकी तुम्हाला काय वाटतंय ते कमेंटमध्ये नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.